हे व्हिडिओ कधीही व्हायरल होऊ शकते आणि तो सुशील लोणकरचा ब्लॉग जर पडला तर नक्की दहीहंडी होऊ शकते.
नमस्कार मंडळी, मी सुशील लोणकर, भक्त मारुती रायाचा. आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता वाजले बरोबर ठीक 5:30. आता चाललो आम्ही गजानन महाराजांच्या मंदिरात. त्या ठिकाणी पहिले तुम्हाला महाराजांचं दर्शन करून देतो. ठीक 7 वाजता आपले सोपान कानेरकर महाराजांचं कीर्तन आहे आपल्या गजानन नगरात. तर त्या ठिकाणी आपण जाऊ, तुम्हाला मस्तपैकी कीर्तन दाखवतो याच्यात. तर मंडळी, आपल्या मंदिरात हरिपाठ चालू होता आतापर्यंत. आपण जो जिकडे सोपान कानेरकर महाराजांचं कीर्तन आहे मागच्या साईडला, आपण तिकडे जाऊ. आता तुम्हाला दाखवतो तिकडे ते तयारी चालू आहे मस्तपैकी.
तयारी सुरुवात झालेली आहे. जास्तीत जास्त महाराज 1 ते 1.5 घंट्यात पोहोचते.
क्या बात आहे. आणि कुठं राहते व्यवस्था वगैरे सध्या?
राहायची व्यवस्था सध्या आकाश निंबोळकरांच्या घरी केलेली आहे. तिथून फ्रेश होऊन आपल्या इथं कार्यक्रमाला प्रस्थान होते.
मंडळी, आम्ही इथे एक छोटासा आता एक व्हिडिओ काढला. बोला मंडळी, सियावर रामचंद्र की जय, श्रीराम. आणि आपले सोपान कानेरकर महाराज म्हणते आपल्या गजानन मंदिरात पोहोचलेले आहेत सध्या. आम्ही निघालेला मस्तपैकी सगळेजण पाहू शकता तुम्ही, रुद्रेश हे सगळे पोरं वगैरे सगळे मस्तपैकी. इकडे महाराज आहेत आपले रघुपती महाराज. जय श्रीराम महाराज. आम्ही सध्या आपल्या अंजनगाव रोडवर गजानन मंदिरात पोहोचलो आपण. त्याच्या मागं मग कीर्तन आहे, कीर्तनाला लवकर सुरुवात होणार आहे.
बोला गजानन महाराज
की जय.
K 1 K K K.
लालच को तजना जरूरी है, सच्चे मन से.
गणेशोत्सव मंडळ दिल्यानिमित्त इथं सर्वांचे स्वागत करण्यात येत आहे आणि थोड्या वेळातच.
तर आपले सोपान कानेरकर महाराज यांचं आगमन झालेलं आहे आपल्या गजानन महाराजांच्या मंदिरात. तरी सर्वांनी सभामंडपात येण्याची कृपा करावी लवकरात लवकर.
शिवाजी महाराज की
हरिभक्त परायण सोपानदादा कणेरकर महाराज यांचे स्वागत विराट प्रतिष्ठान अकोट व जयबोली मित्रमंडळ अकोट, पुरुषोत्तम चौखंडे व गजानन मंदिर विश्वस्त मंडळी अकोट हे करतील अशी मी त्यांना विनंती करते.
संत संगे करी परमार्थ, संत संगे करी परमार्थ. आणि नाही बासा.
महाराज की जय. जय.
मित्र ज्यांनी मला बोलावलं असे आदरणीय आमचे युवा नेते आदरणीय विशालदादा भगत, संपूर्ण आदरणीय मंच, संपूर्ण आता सगळ्याचे नाव काही माय पाठ नाही, तुमच्या शेतापाशी का माझ्या शेत नाही किंवा माय काही इथं मतदान नाही. संपूर्ण आदरणीय मंच, आचार्य प्राचार्य चित्रकार पत्रकार, खाली बसले, समोर बसले, आजू बसले, बाजू बसले, मागं उभे बसले, चपला घालून आले, सोबत निघाले, बायकोसोबत आले, नवऱ्यासोबत आले, जेवून आले, खाऊन आले, पिऊन आले, कधी ना आलेले, पहिल्यांदा आलेले, कोणाला येऊन दिलेले आणि एवढं चांगलं कीर्तन चालू असताना घरी जाऊन झोपलेले, या सर्वांना जय श्रीराम करतो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मनुष्यत्व मुमुक्षत्वम महापुरुष संसारा. देवाण सुंदर चांगलं शरीर त्याला नाकुडाय चरचर केला, फेऱ्यान लावली, पॉइंट्स लावायचं काम ठेवलं नाही. या जगतामध्ये आल्यावर तुम्ही काय केलं दादा? हा विवेक चुडामणी ग्रंथ काय सांगते? पुनर्वित्तम मित्रम भार्या पुनर्मय यतत् पुनर्लभ्यम न शर्र पुनः पुन्हा. चांगलं झालं, चांगलं झालं दादा, जवळ पुन्हा पुन्हा मार खाते हो. जवळ किती वेळेस मार खाल्ला दादा? हा नरदेव कोणाला कळला? हा मानवाला नरदेव मिळाला पण कळाला नाही. संतांना नरदेव मिळाला आणि कळाला सुद्धा. वरच्या देवांना दादा नरदेव मिळाला नाही हो, पण कळाला. तुम्हाला नरदेव प्राप्त झाला पण नरदेवाची किंमत नाही. अपमान पचवणं कठीण आहे आणि दादा प्रसिद्धी पचवणं फार कठीण आहे. जे जे लोक प्रसिद्ध आहे ते टिकवणं फार कठीण आहे. आपली संगत कोणासोबत आहे हे फार महत्वाचं आहे. तुम्ही राजाची संगत करा, राजा एक दिवस तुम्हाला नौकर बनवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही चोराची संगत करा, चोर एक दिवस तुम्हाला जैलात नेल्याशिवाय राहणार नाही. दादा तुम्ही नेत्याची संगत करा, नेता एक दिवस तुम्हाला कार्यकर्ता बनवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सद्गुरू गजानन महाराजांची संगत करा हो, एक दिवस तुम्हाला देव दाखवल्याशिवाय राहणार नाही. दादा ते संगत फार महत्वाची आहे. तुमच्या मित्राची संगत, या पोट्ट्याची संगत कोणासोबत आहे हे फार महत्वाचं आहे. कीर्तनातून किती घरी घेऊन जाता हे फार महत्वाचं आहे. आजपर्यंत तुम्ही कीर्तन व्याख्यान करता हे फार महत्वाचं नाही आहे. त्या कीर्तनातून किती परिवर्तन होते हे फार महत्वाचं आहे. अरे तुम्ही ज्या कुटुंबासाठी कमावता, ज्या घरच्यांसाठी कमावता, हेच घरवाले हेच कुटुंबवाले जेव्हा तुमचा मरणाचा प्रसंग येतो तेव्हा हे म्हणतात की आता हा कमावणारा मेला पाहिजे, तर तुम्ही देवासाठी, देशासाठी आणि धर्मासाठी जगावं. या समाजाला वाटेल की दादा तुम्ही जगलं पाहिजे दादा. आणि ते जगायचा आणि ते जगण्याची सुखाची परिभाषा कोणाच्या शब्दात? आमच्या ज्ञानोबा माऊलींच्या शब्दात, अवघाची संसार सुखाचा करीना. आपल्या गावचाच तुम्ही सगळे इच्छेच? हा? वारुळा, वारुळा. तुम्ही पण? पणच. म्हणजे आलो तेव्हापासून असं वाटून राहिलं, म्हणजे भजन लागलं तेव्हापासून असं वाटून राहिलं की यायचं ऐकतच राहा. हे भजनी आहे, याला भजनी म्हणत असते. कलाकार कोणाला म्हणत असते? जे कीर्तन पाडते त्याला कलाकार म्हणत असते. हे भजनी आहे दादा. आलो तेव्हापासून ऐका वाटते. आणि गंधर्व स्वर्गात असतात, गंधर्व स्वर्गात असतात, गंधर्व स्वर्गात असतात, गंधर्व स्वर्गात असतात. समजलं असेल तर पाहिजे, नाही तर घरी गेल्यावर जेवण आहे, काही अडचण नाही, लेट समजत. आपलं कीर्तन घरी गेल्यावर समजते. तो आरशात आणि संडासात एकटाच हसते, त्याचंच त्याला समजत नाही काय. नागनाथा तुमच्या चरणावरी माता वाढीते मज भावे. आणि तेवढ्यात का करंगीवाला सुशील काडी आण काडी, सुशील काडी आण काडी. हा? करंगीवाला साप निघाला की काडिया. काय कामाची भक्ती दादा. अरे भक्ती क्वालिटी असली पाहिजे, पवित्रता असली पाहिजे त्या भक्तीमध्ये. आमची भक्ती आहे का? भक्ती टेम्पररी भक्ती आहे आमची. ते बरं झालं त्या नवरात्रीत नऊ रंग आहे, त्या नऊ रंगाच्या साड्या बाहेर निघते, नाही तर उद्या लागून राहिल्या त्या साड्या, उद्या लागून. टेम्पररी भक्ती आहे. ज्याचे ज्याचे जमले नाही, जैन जैन माया कीर्तन ऐकलं, त्याचं पुढच्या वर्षात जंगल बुत्ता जमते, काळजी नका करू, होते. तुम्ही बी कोणाचे तरी जवई, मी बी कोणाचा तरी जवई. जवई एक नंबरचा लुचाड माणूस, एक नंबरचा. आणि या अकोटचा जवई बाहेर देशात असते, बाहेर देशात. NRI जवई असते, NRI, non returning Indian असते. मग आमचे पोरं फोन करते, आमचे तर सप्ताह आहे, सप्त्यातलं कीर्तन आहे, सोपान कनेरकरचं कीर्तन आहे, तुम्ही आलं पाहिजे. जवाई बुवा म्हणते, "I am too busy, माझं जमणार नाही." 3 वाजले, जवई आला नाही. सासूबाई 3:30 वाजता अंदर जाते, जवाईला फोन लावते, जवाई बुवा कुठपर्यंत आहे? जवाई बुवा म्हणते, माझं जमणार नाही. असं म्हटल्यावर सासूबाई असाच मोबाईल घेते, धाडकन आपटते. आणि बाहेर आम्ही जेवायला बसलो असतो, आमच्याकडे येते, मोठं मोठं डोळ्यानं पाहते आणि आम्हाला म्हणते, गिळा.
आणि काही लोक मागच बसले, त्याला वाटलं महाराज पटला तर ठीक, नाही तर मागच्या माग निघाले बरं. आणि मागं कोण बसते? माग आपल्या चपला काढलाय, चपला चपला हाणासाठी. कालच्या कीर्तनात माया अनुप भाऊची चप्पल हाणली, त्याच्या पायात पाहतो माहीत दिसली. त्याला म्हटलं माहीत छानली का, तर तुमचीच निघाली तर काय करू म्हणे. सोडी द्रव्य दारा आशा संत संगे दशा. द्रव्य दारा आशा म्हणजे कोण? दारा म्हणजे कोण? बायको, लेकर. लहानपणी वाटावे त्या पोट्याचे पेढे. तरुण आहे. आणि काय तरुणाची व्याख्या? जो आरशात पाहते तो तरुण, की ज्या तरुणाला रात्री आणायला लागते धरून तोच खरा तरुण. आमचं तारुण्य केव्हा येतं? शिवजयंती आल्यावर आमचं तारुण्य येतं. गणपती बसल्यावर आमचं तारुण्य येतं. शिवजयंती आल्यावर आमच्या पोट्ट्याचा ताल नाही पाहिला जात. बेल बॉटम, कमरीत ताटन, सकाव काय फाटन, कुठं कुठं लेकाईचे पॅन्ट फाटले असते. हे जेव्हा समोर चालते ना, आता असं वाटते मागून हगीज लटकले, एकाचा ताल नाही पाहिला जात. हा, पोटावर शिवराय, पाठीवर शिवराय, पाय जमा करा दादा, नाही तर या इथं बसा. येता माया बोकांडी बसाले, कीर्तनात कसं बसलं पाहिजे तेही समजत नाही. हे लेकरं ना याच्या मायपाशीच द्या, तेले बी त्याच्या मायपाशीच द्या. त्याची मायच तेले चुप करू शकते. त्याची माय त्याच्या बापाला तर 2 मिनिटात चुप करते, हे तर लेकरू आहे. नाही तर मायापाशी द्या, मी सांभाळतो. आको माको शन्माय शको शंचा दिवा पकडगाल देवा अकली मकली सोन्याची टिकली बाई खेळाले बाबा लावले, मला सगळंच येते, फक्त माझ्या रिडिंगच वाढते, बाकी काही नाही दादा. 2 वर्ष आधी माझं लग्न झालं. जाताना मलाही घरीच जा लागते आणि हे व्हिडिओ कधीही व्हायरल होऊ शकते. आणि तो सुशील लोणकरचा ब्लॉग जर पडला तर नक्की दहीहंडी होऊ शकते. दादा कुठपर्यंत आहे? आता जाताना मी मोर ना, मला कुणीच फोन करत नाही दादा. एका क्षणार्धात काही होऊ शकते. 1 लाख 1.5 लाख महाग आहे ना मोबाईल? मोबाईल महाग आहे. हा मोबाईल असा सुरक्षित आहे की आता असा सुरक्षित आहे असा ना, समजलं असेल तर पाहिजे, नाही तर घरी गेल्यावर जेवण आहे. लेट समजून.
लेट समजा, अजून लेट समजा. जे झाकलं असते ना ते नेहमीच सुरक्षित असते आणि जे उघडं असते त्याच्यावर माशा नक्की बसत असते दादा, बसत असते. पण तुम्ही म्हणाल प्रियंका आणि अंकिता सारखे हत्याकांड झाले, लहान लहान मुलींवर बलात्कार झाले, 80 वर्षाच्या म्हातारीवर बलात्कार झाले, तेव्हा कुठं उघडं नागडं होतं? नव्हतं उघडं नागडं. दुर्योधनाने म्हटलं या राष्ट्र पाच चांगले माणसं शोधून आण. दुर्योधनाला दिसले नाही, दुर्योधनाचा चष्मा कौरवाचा होता. त्याच राष्ट्रयज्ञ अर्जुनाला म्हटलं या राष्ट्रयज्ञ पाच वाईट माणसं शोधून आण. अर्जुनाला दिसले नाही, अर्जुनाचा चष्मा पांडवाचा होता. तुमचा चष्मा जर कौरवाचा असेल, तुमचा चष्मा जर दुर्योधनाचा असेल, प्रत्येक माता भगिनीत ते वासनांध स्त्री दिसेल. आणि तुमचा चष्मा अर्जुनाचा पांडवाचा असेल तर प्रत्येक माता भगिनीत मा जगदंबा दिसेल. दादा, आपले नजर आणि नजरिया कसा असावा. त्या प्रेग्नन्सीमध्ये एवढंच जरी ब्लड गेलं तर त्या अकोला जिल्ह्याचे पुरे दवाखाने पालथे घालणारा तुमचा बाप असतो रे. आणि माय कोणाला म्हणतात? 160 डेसिबलच्या वर जर दुःख झालं अशा वेळी ते माय मरू शकते. अशा वेळी कितीतरी डेसिबलचं दुःख सहन करते आणि तुला जन्माला घालते दादा, ती माय असते. माय कुठपर्यंत, बाप कुठपर्यंत? बाप पाहायचा त्या नॉर्मल केबिन डिलिव्हरी केबिनच्या बाहेर चक्रा मारणारा तुमचा बाप दिसेल आणि कितीतरी डेसिबलचं दुःख सहन करणारी तुमची माय तुम्हाला दिसल्याशिवाय राहत नाही दादा. पण तो बाप जाणत नाही. आमच्यामध्ये अशी काही नालायक संताना ते स्वतःच्या मायसोबत स्वतःच्या बापासोबत दोन दोन महिने बोलत नाही दादा. का बोलत नाही? कारण की आमचा बाप म्हणते की त्या मुलासोबत राहू नको. आमचा बाप म्हणते, तुम्ही आज म्हणणार दादा 5 मिनिट वाचावे म्हणून, 5 मिनिट वाचावे म्हणून 50 रुपये खर्च करणारे आम्ही असतो. पण दादा 50 रुपये वाचावे म्हणून 5 किलोमीटर पायी जाणारा तुमचा बाप असतो रे. तो बाप जाणायचा आहे. आपल्या सर्वांच्या हातून ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होण्याचं महत्भाग्य आपल्या सर्वांच्या साक्षीने लाभलं त्यामुळे नतमस्तक होतो आणि त्या भगवंताचं नामस्मरण कसं करावं? हातावर वर वर सगळ्याचे इकडे मागे बाबू सुशील माय मागे. राम राम सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राजा राम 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 सीता राम राजा राम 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 सीता राम.
टेन्शन सोडा, मजा करा, ए नाचून गाऊन लाईफ एन्जॉय करा. सार विसरून जावा काय घडला ते काल, सार विसरून जावा काय घडला ते काल. आज दिवस हा तुमचा हाय, करा फुलटू धमाल.